लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती संभाजीराजे महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करणाऱ्या सरकारचा निषेध म्हणून आज नाशिकमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी स्वराज्य पक्षाकडून धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. सीबीएस येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हे धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी 400 ते 550 शिवभक्तांवर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे ते त्वरित मागे घ्यावे, अन्यथा यापुढे देखील तीव्र स्वरूपाचे आंदोलन स्वराज्य पक्षाकडून संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येईल असा इशारा स्वराज्याचे जिल्हाप्रमुख रुपेश नाठे यांनी दिलेला आहे.
निश्चितपणाने आपल्या सगळ्यांना माहीत आहे, छत्रपती संभाजीराजे यांनी सरकारला अल्टिमेटम दिलं होतं की तुम्ही या तारखेपर्यंत विशालगडाला अतिक्रमण मुक्त करा अथवा मी शिवभक्तांसोबत विशालगडावर येतोय. छत्रपती संभाजीराजे सांगितल्याप्रमाणे विशालगडावरती आले, अतिक्रमण मुक्त करण्याचा आदेश घेऊन तिथून निघाले. त्यानंतर अचानक पद्धतीने कुठेतरी धर्माचं राजकारण करणारे लोक, ज्या लोकांचे घरं धर्माचं राजकारण करून चालतं, अशा प्रकारच्या लोकांनी अचानकपणे मागणी चालू केली की छत्रपती संभाजीराजे यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. छत्रपती संभाजीराजेंनी देखील एक पद्धतीने सांगितलं की जर तुम्ही शिवभक्तांना अटक करणार असेल तर सर्वात पहिले मला अटक करा, परंतु याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही छत्रपती संभाजीराजेंपर्यंत पोहोचलं पाहिजे. छत्रपती म्हणजे ही अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे, आमची सर्वांची 18 पगड जातींची अस्मिता आहे. जर हा विषय कुठल्या तरी पालकमंत्र्याच्या सांगण्यावरून तो जर एखाद्या धर्माचं म्हणून राजकारण करत असेल आणि त्याच्या सांगण्यावरून छत्रपती संभाजीराजांवर गुन्हा दाखल होणार असेल तर हा महाराष्ट्र शांत बसणार नाही, स्वराज्य पक्ष शांत बसणार नाही, शिवभक्त शांत बसणार नाही व निश्चितपणाने फक्त सरकारचा निषेधच नाही होणार तर इथून पुढचे आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने राहतील. जोपर्यंत आम्हाला संपूर्ण कल्पना येत नाही की छत्रपती संभाजीराजांवर कुठले गुन्हे दाखल झाले आहेत किंवा होणार आहेत की नाही, आमची मुख्यमंत्र्यांना मागणी आहे त्यांनी छत्रपती संभाजीराजांना भेटावं, छत्रपती संभाजीराजांना कशा पद्धतीने आम्ही गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करणारे या पद्धतीने सांगावं व सर्व शिवभक्तांवरती दाखल झालेले गुन्हे त्वरित मागे घ्यावे. कारण की त्यांनी जर काल सुरू केलेली अतिक्रमणाची कारवाई आधी केली असती तर शिवभक्तांच्या भावना अनावर झाल्या नसत्या.
दरम्यान या धरणे आंदोलनाच्या वेळी रुपेश नाठे, रोशन खैरे, नितीन दातार, केशव गोसावी, ज्ञानेश्वर थोरात, सागर पवार, विजय खरजुल, उमेश शिंदे, अंकुश सायखेडे, नितीन पाटील, विजय चुंबळे, समाधान चव्हाण, समाधान जाधव, रागिणी जाधव, सुलोचना भोसले तसेच स्वराज्य पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.